अहो, माझ्या चिमुकल्या बाळाचा जन्म होऊ दे.
चाल.
अहो, त्या चिमुकल्या बाळाचा जर जन्म झाला तर या वाड्यात आज चिटुकल्या चिटुकल्या पायानं हिंडत फिरत तुडू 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 पळत जाईल, तुमच्या मागणं लागत येईल हो.
नाही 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 नाही. पळत नाही. त्याच्या अगोदर त्याच्या मुंडक्यावर पाय देऊन खलास करे.
नका हो धनी, नका असं बोलू नका.
चाल, तू दवाखान्यात येणार आहे का नाही बोल.
मी तुमच्या पाया पडते,
तू येणार आहेस का नाही?
माझा जीव घ्या, पण मी येणार नाही.
जीव घ्या.
अहो, त्या पोटातच त्या बाळाला का मारतासा? अहो, त्याने जर जन्म घेतला तर या वाड्याचं नंदन वंदन होईल.
नाही नाही नाही, या घराण्यात मुलगी जन्माला मी येऊ देणार नाही.
पण मीच येणार. काय करणार असाल तुम्ही?
काय करणार? तू दवाखान्यात येणार आहेस का नाही बोल.
नाही येणार.
नाही येणार?
हो, नाही येणार.
नाही येणार. काढ तुझ्या गळ्यातले दागिने सगळे काढ.
दागिने? या दागिन्याचा मला भ्या घालता?
हा, काढ काढ.
हे घ्या तुमचे दागिने,
निघतोय काय? कर आवर, काढते पण. हा, आवर आवर, भार भार आवर. निघतोय का बोट तोडू?
हे घ्या.
गंग्या
हा, मिळालं आता दागिने मिळाले ना?
मिळाले.
मग आता गर्भपात वगैरे काय मनातनं काढून टाका.
ए चाल, तू चाल बरं, चल.
हा?
कोण?
अहो मालक,
तू एकच करायचं.
साधी विनंती आहे का?
काय काय विनंती?
अहो कितीतरी वर्षाने या वाड्यामध्ये आता वारस होत आहे.
मग काय मुलगी वारस?
मग काय झालं?
अहो खरी उमरच्या अगोदर कुस्करून टाकायला लागला तुम्ही.
नाही नाही नाही, माझ्या घराण्यात मला मुलगी नको आहे.
नाही जाणार, नाही जाणार.
चांगले, तू तुझ्या माहेरी जायचं, इथं थांबायचं नाही.
का बरं?
चाल चालती हो, चाल चालती हो.
मी इथंच राहणार आहे. आपण धनी
तुला एका लातात खलास.
माझं ऐका तरी.
चाल मग चाल,
मारू नका, अवघड डाव पडलेला आहे.
धनी, मी तुमच्या पाया पडते हो.
अवघड. चाल चाल.
अहो सांभाळून सांगा.
गंग्या,
काय दिवस जवळ आलेले आहे ते.
माहेरी गेली, बाळण झाली तर पुन्हा या पाटील घराण्याला वारस मुलगीच होणार.
हा हा, मग
त्यासाठी तू एकच करायचं, रेल्वेच्या रुळाखाली तिला ढकलून द्यायची आणि तू तिथून ताबडतोब निघून यायची.
काय
कळलं का? कळलं ना?
या मी जाऊ.
चल ठीक आहे.
अरे किती नीच विचार असतील. कुठल्या तरी चांडाळाने यांना दारू पाजूनच या ठिकाणी आता त्यांच्या मनामध्ये भरवलेलं आहे. पण आता आपण असं करावं, वहिनी साहेबांनी माहेरी सोडून यावं म्हणजे झालं. वहिनी साहेब ठीक आहे, वहिनी साहेबांना घेतो आणि त्यांच्या माहेरी पोच करून येतो आणि मालकांना सांगतो की त्यांचा रेल्वे खाली अंत केला म्हणून. बस जातो लागतो त्या कामाला.
रत्नसुंदरी, माझी कंबर फार दुखते ग. अशक्तपणा आल्यासारखा झाला आणि मला भूक सुद्धा लागेना झाली. मला सांग, मला काय झालं असं?
थांबा, मी प्रभाकररावांना हाक मारते.
घे घे, बोलावून घे.
भुजंगराव, अहो भुजंगराव,
अरे हे बघ, फार फार माझी कंबर दुखायला लागली.
काय रत्नसुंदरी, काय काय
पहा ना काय झाले.
अरे भजनराव, अरे माझ्या कमरेत जीव नसल्यासारखं झालं आणि भूक तर अजिबात लागत नाही. शिवाय अंगात अशक्तपणा माझ्या भरपूर आहे रे.
आजारी पडलं?
हो.
ए रत्नसुंदरी, त्याला दवाखान्यात घेऊन ये. मला दवाखान्यात यायला वेळ नाही. जालो जाओ. या हरामखोराला एड्स झाला. काय डॉक्टर सांगणार आहे? नाही. एकदा ही आनंदाची गोष्ट त्याचा चाकरीचा गडी गंग्याला सांगतो, अरे गंग्या, ए गंग्या, अरे गंग्या, ए गंग्या, अरे गडे जात ए गंग्या, काय लगेच तुझा मालक माझ्या घरात चाकरी राहिला असतं तर बिघडलं. तुझ्या मालकाला एड्स झाला.
काय सांगतो,
फडतरे डॉक्टरला विचार जाऊन
एड्स झाला. अहो ते हे आई साहेब आहेत ना, त्यांचा बी अंत झाला.
हा?
रेल्वे खाली दिलं ढकलून.
अरे मग प्रश्न नाही.
आता काय झालं?
हे किती दिवसाचं आयुष्य याला?
अहो मालक मालकीनाचा खलास. आता या वाड्याला वारस मीच राहिलो,
तो तो पोलीस पाटील होतो
मीच झालो म्हणायचा. मी पोलीस पाटील होणार, पण तुम्हाला शेवट गारट्यावर होणार.
मला.
नाही, आता या वाड्याला वारस कोण आहे का?
अरे गंग्या, तो वाडा हा वाडा
हा विकाय टाकला
विकून जातो कुठं?
आणि मग काय करूया?
तो माझा वाडा बकुळाला द्यायचा आणि या वाड्यात आपण दोघ जण राहायचं.
हा, म्हणजे मला बी येडच लागला पाहिजे.
वाड्यात येईल सरळ.
हा, तुमच्या वाड्यात नाही तुम्ही काय
अरे त्या तुझ्या प्रभाकरने घाणेरडापणा केला म्हणून
म्हणून त्याला झाला, म्हणजे मला बी ते शिकवतीला तुम्ही. नाही, मी आता हे गाव सोडून निघून जाणार आहे.
नको नको
मला तुमच्या इथं राहायचं नाही.
जातो.
मी आता निघालो म्हणजे निघालो. आता जातो पोलीस स्टेशनला आणि तुमचं नाव सांगतो.
अरे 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 अरे.
विचारलं तर आली आहे.
हो.
ठीक आहे, तिला भरपूर शाळा शिकवायची आहे.
शिकवायचं.
इतकंच नाही पण पोलीस अधिकारी, ती पोलीस अधिकारी म्हणून तिची नेमणूक होणार आहे आणि त्या अधिकारी मुलीची आई तू होणार आहेस. तिथून पुढे तुमचे दिवस चांगले आहेत, काळजी करू नकोस तू.
बाबा, पाटील घराण्याला जे शोभल तेच तिला जर शिकवायचं.
हा हा,
नुसतीच नोकरी लावायची नाही तर एखादं मोठं साहेब करायचं. साहेब.
साहेब तर होणारच आहे, त्याची काळजी करू नको.
आई साहेब, आई साहेब, तुमच्या आनंदाला आता विसर्जन लागलेलं आहे.
का?
आई साहेब,
अरे असं का मंगळाने बोलतोस? काय झालं?
आई साहेब, अहो तुमच्या धनांची शेवटची घटका भरत आलेली आहे.
अरे असं बोलू नको.
काय?
काय झालं?
शेवट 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 तुम्ही त्यांचं दर्शन घ्या आई साहेब, शेवटचं दर्शन घ्या.
काय झालं? काय झालं तरी काय?
अरे
चला लवकर चला.
काय झालं? चला चला.
अहो आई साहेब, मालकांनी एड्स झाला हो. डॉक्टरांनी आताच रिपोर्ट दिलेला आहे. थोड्या दिवसाचे आता तासाचे सोबते आहेत. लवकरात लवकर चला.
म्हणजे एक तासाचे सोपे आहेत.
मुलीचे एकदा त्यांना तोंड पाहू द्या.
चला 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 लवकर
चला लवकर चला.
परमेश्वरा, शेवटी त्या भुजंगरावाने या पाटील घराण्याचा खरोखरच खरोखरच नष्ट करण्याचा प्रयत्न केला.
धनी, धनी, अहो काय केलं जावं धनी? अहो
नाही हे
नका हो.
मला आता जास्त वेळ नाही.
नका हो धनी,
नाही हे
निदान तुमच्या मुलीकडे तरी पहा.
असं बोलू नका जावं नको.
मला मला माझ्या मुलगीला पाहू द्या.
ठेचा त्या हरामखोराला.
काय भुजंगराव?
साहेब, या हरामखोरांना खडी फोडायला पाठवा, नाहीतर यांना फाशी झाली पाहिजे.
हा, खडी फोडायला? चांगली खडी फोडायला होतो त्या हरामखोरासनी.
यांनी या डॉक्टरनी त्यांनीच नीचपणा केलेला आहे.
डॉक्टर, अरे दोन पैसे मिळाले नाहीत तुला केस करून कुठल्या, म्हणून असले धंदे तुम्ही करताय. तुम्हाला चांगलीच खडी फोडायला पाठवतो आता. अन्नपूर्णा,
साहेब घेऊन जाऊ काय असले?
जा त्यांना लोकांमध्ये घेऊन जा.
क्रांती जगिया इंदिराजींची ढाल केली निधड्या छातीची. क्रांती जगिया इंदिरा गांधींची ढाल केली निधड्या छातीची. अमर श्रींनी त्या आधी मायेची, अमर श्रींनी त्या आधी मायेची. मुलगी वाचवा मायेची, मुलगी वाचवा मायेची, मुलगी वाचवा मायेची.